अगं काय झालं? तोंडावर बारा कोण वाजवले का? अर्चना काय झालं?
रागिनी, खूप मोठी प्रॉब्लेम झाली गड्या, खूपच मोठी प्रॉब्लेम झाली. मी किती वेळची प्रेमला फोन करत आहे, प्रेमचा फोन बंदच येत आहे. माझं मन काहीच लागत नाही आहे गं रागिनी. काय करू काय करू काही सुचतच नाही आहे मला तर. खूप भीती वाटत आहे. प्रेमचा फोन बंद येत आहे, का बरं उचलत नाही आहेत फोन काय माहीत. नाहीतर स्विच ऑफ दाखवत आहे, फोन बंद केला की काय, कुठे गेले असतील ते. मला खूप खराब वाटत आहे आता. मला त्यांनी म्हटलं मी फोन बंद करेल म्हणे, कुठे जाईन म्हणे. कुठे गेले असतील रागिनी, कुठे गेले असतील. मला खूप मन माझं खात आहे आता. मी काय केलं, मी धर्मसंकटमध्ये फसले होते गं बाई त्यावेळेस. जाऊ शकत नव्हते. इकडं काका काकूचं प्रेम, तिकडं त्यांचं प्रेम, दोघांच्या मनात मी फसली अशा धर्मसंकटमध्ये. कुठे गेले असतील ते, मला काहीच करमत नाही आहे. किती फास्ट गाडी घेऊन गेले होते. काही झालं तर नसेल प्रेमजीला. प्रेमजी तुम्ही असं का करत आहे, मला काही समजत नाही आहे.
अरे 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 रिलॅक्स होय ना, एवढं टेन्शन नको घेऊ. प्रेमजी एक एज्युकेटेड आहेत, हां, ते असे अनपढ गावा जाहीर नाही आहेत की गलत डिसिजन घेतील म्हणून ते. तू काळजी घेऊ नको. असेल कोणत्या मित्राकडे, दोन मिनटाचा राग असतो, हां, फोनमध्ये चार्जिंग संपू शकते, खूप गोष्टी असतात अशा, हां, ज्या असतात म्हणून. हां, काही टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको. प्रेमजी बरोबर असतील, एवढं थोडं टेन्शन घ्यायला लागते पागल कुणीकडली. हां, त्यांनी म्हटलं तर काही वाईटच करतील का ते? आपण आपल्या अशा मनामध्ये विचार आणायला नको. हां, काही पण म्हणजे प्रॉब्लेम काही पण असू शकते ना, एवढं टेन्शन काय घ्यायला लागते? आपण करू ना, विचार करू ना. आता थोडा वेळ वाट पहा, हां, नाही तर एक बार लावून पाहा पुन्हा. आता तू किती वेळ आधी केला होता तू फोन?
आपण जेपासून घरी आलो ना ते तेपासून मी त्यांना पन्नासच्या वर कॉल केले, एक पण कॉल लागत नाही आहे. हर दहा मिनिटातून हर दहा मिनिटातून. आता आपल्याला घरी यायलाच तर चार घंटे होत आहेत. किती कॉल केले मी त्यांना, किती कॉल केले.
एकदा लावून बघ बरं काय म्हणते, एक बार लावून बघ.
आपण डायल केलेल्या नंबरपर्यंत सध्या पोहोचू शकत नाही, कृपया थोड्या वेळानं पुन्हा प्रयत्न करा. आप जिस नंबर से फ़ोन ट्राई कर रहे हैं वह अभी स्विच ऑफ यानी बंद है, कृपया कुछ समय बाद पुनः प्रयास कीजिए. धन्यवाद. बघितलं का बघ रागिनी, पुन्हा फोन लागत नाही आहे. कितीदा मी ट्राय केला तरी असंच सांगत आहे बंद आहे बंद आहे बंद आहे.
अगं बाई, मला बी आता काळजी वाटत आहे, पण काळजी करू नको, बघू आपण. कोणत्या मित्राचा फोन आहे का? जिजूच्या मित्रा वगैरेचा फोन असेल त्यांना करू.
नाही ना, कोणत्या मित्र वगैरेचा फोन नाही आहे माझ्याकडे, बस शांता काकूचा आहे. त्यांना करायचा का कॉल? कोणाला कॉल करायचा आहे का रागिनी? काय झालं बा अर्जू, परेशान दिसत आहे, काय झालं? चला ना जेवायले. हां, मी मस्त तुमचा मनपसंत हां राजमा चावल केला, चला ना चला ना जेवायले.
हो हो मम्मी, चल चल येतो आम्ही जेवायला.
काहून हो अर्जूला काय झालं? अर्जू काय झालं, काहून नाही नाराज दिसू राहिली, काय झालं? काकू
अर्जू थांब मी सांगते. हां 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 मम्मी काही नाही झालं ना गं. ते शीतल नाही का, शीतल आमच्या कॉलेजमध्ये सोबत होती, हां, तिने म्हटलं हिचे आमच्याकडून पाचशे रुपये उधार घेतले, हां, आता पैसे मागत आहोत म्हणते, मी तर गावाला चालली म्हणते. आता बघ आमचे पाचशे रुपये दिले नाही, इथे तू हॉस्टेलवर राहत होती ते, आता चल बघ गाडी चालली गेली घरी, आमचे पाचशे रुपये नाही दिले म्हणून अर्जू नाराज आहे.
अरे बाबा, पाचशे रुपयाची गोष्ट आहे ना फक्त बेटा, हां कशाला नाराज व्हावं लागते एवढं, मी देऊन देईन पाचशे रुपये. हां चला चला बरं तुम्ही जेवायला चला, भुका लागली असती, चला मस्त राजमा चावल आहे, कढी आहे, चला.
हो हो मम्मी, आलोच आम्ही. तू ताटवाड, आम्ही आलोच दोघीजणी.
सांग माय, पाचशे रुपयासाठी किती नाराज झाल्या पोरी. मी दोन तीन पाचशे रुपये त्याच्यात काय आहे? यावं लवकर, वहिनी वाट पाहू राहील तुमची, या लवकर.
हे बघ अर्जू, मम्मीसमोर असा चेहरा करू नको, फालतू गोष्टीचा बोंबाबोंब होऊन जाईन. आता यांचा पताच रा राहिला नाही, कुठे गेले काय गेले जिजू, दुसरी मुसीबत तयार होऊन जाईन आपल्या मागं. एक लपता लपता जाईन तर दुसरी येऊन जाईन. तू थोडी चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदल. आपण जेवण करू तोपर्यंत मग पुन्हा फोन लावून पाहू. जर फोन नाही लागला तर मग आपण शांता काकूला कॉन्टॅक्ट करू. शांता काकूला काही माहीत असेलच, आता शांता काकू प्रेमजीच्या गावातल्याच आहेत आणि चांगल्या ओळखीचे आहेत. गोल्याजी गोलू दादालाही फोन करून नाही तर आपण. हां, कशाला टेन्शन घेते तू? चल दोन तीन घास खा, मग आपण आपल्या रूममध्ये येऊन जाऊ, दरवाजा बंद करू. हां, नंतर तेच काम आपण प्रेमजीला फोन लावून पाहू, जर त्यांना नाही लागला तर शांता काकूला करू. मग गोल्याजी तर घरी आहेत आहेतच दादा, ते आपली मदत करतीलच. चल आता जेवायला.
Thank you so much Ragini, खरंच माझी खूप चांगली बहीण आहे तू. तू नसती तर काय झालं असतं, कोणी सांभाळलं असतं मला.
बस कर, हे फालतू मला thank you नको. हां, चल जेवायला आता लवकर.
हे देवी माता, प्रेमजीची रक्षा करशील. प्रेमजी तुम्ही कुठे आहात, कुठे आहात तुम्ही प्रेमजी? मी तर देवीला हेच प्रार्थना करते, जिथे पण माझे प्रेमजी असतील तर सुखरूप असो. प्रेमजी लवकर मला फोन करा, मला काहीच करमत नाही आहे, जेवायचं मन नाही होत आहे. काय केलं असतं मी, प्रेमजीसोबत जायला पाहिजे होतं का, नाही तर मी त्यांना सांभाळून घ्यायला पाहिजे होतं. काही ना काही पण त्यांना तिथून जाऊ द्यायला नव्हतं पाहिजे. आता माझ्या मनात एक विचार जात आहे, शंभर विचार येत आहेत. काही झालं तर नसेल ना प्रेमजीला? नाही नाही, काही झालं नसेल. माझं प्रेम खरं आहे, ते असं नाही करू शकत माझ्यासोबत. देवी माता रक्षा करेल प्रेमजीची.
ज्योती, काय झालं? कोण एवढं परेशान असतो? काय झालं?
आता माय रिंकूचे बाबा, मी काय म्हणून राहिली, तुम्हाला माहिती आहे का, प्रेमजी सकाळपासून गेले, हां अजून त्यांचा पता नाही आहे म्हटलं. हां आईचे आणि त्यांचे कालपासून भांडणं झालेले आहेत ना. आई खूप काहीतरी बोलले त्यांले, हां खूप बोलले आई, मायचं ऐकत नाही तर काय कामाचे संतान, काय फायदा केला म्या जन्म देऊन, हां माझ्या भावाच्या पोरीसंग लग्न नाही करू राहिला, जे माझ्या मनाची सून आहे ते त्या घरात येईन, त्या अर्चना आली तिला हाकलून देईन, लोटून देईन, काही करीन, नाही तर मी माझ्या जीवाचं काही करून टाकीन. खूप भलं काही बोलल्या. सकाळी पण वाद झाला. हां प्रेमजीनं काही जेवले पण नाहीत, काही नाही, घरी काही खाल्लं नाही, तसेच निघून गेले. आता बघा ना, हां काहीच पता नाही आहे प्रेमजीचा. मी सकाळपा दुपारपासून फोन लावत आहे तर एक फोन नाही उचलत आहेत. पहिले तर उचलला नाही, काटले फोन, त्यानंतर स्विच ऑफच दाखवत आहे बापा. तीन वाजतापासून स्विच ऑफच दाखवत आहे.
हो ना बापा दादा, कसंच करावं, मला पण चांगलं वाटत नाही आहे. मी विचारलं बरं त्यांना की कुठे चालले प्रेमजी, कुठे चालले, काही सांगितले नाही त्यांनी.
अरे बापरे, मला सांगितलं कोण नाही मला आतापर्यंत? आतापर्यंत सांगायला काय झालं तुले? हं? मी दुकानावर होतो तरी सांगून देते की प्रेमचा पता नाही म्हणून.
भाऊजी तुम्ही सांगा बरं, आत्याबाईसमोर कसं बोलणार आम्ही, कसं बोलणार आत्याबाईसमोर? आत्याबाईसमोर बोललं बापा तर म्हटलं का चुगल्या करू राहिला का तुम्ही, त्याच्या माया आहे का, वहिन्या आहे तर वहिन्यासारखा राहा. हां, आणि काय मोठेपणा नका करू. म्हणजे मायले नजर बघून पाडता का तुम्ही? उठता का नजरमध्ये? तुम्हाला लोकांना वाटलं पाहिजे की पा बापा भाव जायला किती काळजी आहे देराची, मायले काळजी नाही आहे. मी त्याची माय हाव म्हणे, मी हाव काळजी करणारी असं म्हटलं असतं आम्हाला. म्हणून बापा चूप राहिलो आम्ही. पण आता पहा ना, नाही नाही म्हणता संध्याकाळ होती राहिली, अजून देवरजीचा काही पता नाही आहे. म्हणून बापा आम्ही तुम्हाला सांगितलं दादा, हे तर गेले बी पाहायला म्हटलं, शांता काकूच्या घरीच गेले पाहायले, शांता काकूच्या घरी गेले पाहायले, गोल्यासोबत आहेत का काय, गोल्याजीला माहीत असेल काही, गोल्या भाऊजीला, तिथं कल काढायला गेले माझ्या घरचा माणूस.
हो हो गोल्याला माहीत असेल. हां गोल्याला माहीत असेल, गोल्या समज राहते. गोल्या त्याचा एकदम बेस्ट फ्रेंड आहे. ते तर चांगलं केलं तो पाठवून दिलं. हां सूरजले पाठवून दिलं तो गोल्याच्या घरी, ते चांगलं काम केलं. का रे होय? हां अं, गोल्या तिथंच आहे. गोल्या तुला माहिती आहे का कुठे गेला? हां प्रेम कुठे गेला काही माहिती आहे का प्रेमच्या बाऱ्यात तुले? नाही बा मोठे दादा, मला तर काहीच माहिती नाही. हां अं, हे सुरेश दादा आले घरी तर त्यांना सांगितलं मला. अं, सुरेश दादा म्हणजे बा असं असं झालं. मी म्हटलं दादा मला तर काहीच माहिती नाही बा. हां प्रेमचं माझी भेट झाली ती म्हटलं काल, कालपासून काही भेटच नाही म्हटलं प्रेमची माई. मग काही बोलला नाही बा माझ्या संग. मी फोन लावला तर माझे फोन उचलले नाहीत. हां बंदच दाखवत आहे, उचलले काय नाही, बंदच दाखवत आहे मला, फोनच बंद दाखवत आहे प्रेमचं. काय झालं आणि काहीच नाही. मी तोच विचार करू राहिलो तो. दादा मी त्या विजयाच्या घरी गेलतो, अजयच्या घरी गेलतो, हां नानाच्या घरी पाहिलं मी, त्याला विचारलं ते म्हणे बा मला काही माहीत नाही म्हणे, प्रेम दिसलाही नाही म्हणे बा, विचारलंही नाही म्हणे. हा प्रेम गेला तर गेला कुठं आणि कुठे गेला असेल? हा सांगायला तर पाहिजे. कोणाची काळजी नसो तर नसो, पण भावाची काळजी. हां आम्ही किती परेशान आहो आपण. हा लाईना जोडून गेला, हा दिल्लीला त्यांनी चालला गेला बा, काही आईचं व्हायचं त्याचं झमकलं होतं म्हणते तर. नाही नाही रे, छोट्या जोड छोट्या जोड नाही गेला असेल तो, एवढा दूर नाही जाणार तो. पण हा गेला तर गेला कुठं? पुट्ट्यांना फोन तर चालू ठेवायचा होता. परिवारवाले परेशान नाही होतील का काय होतील म्हटलं. आता घरात तर नोकझोक होत राहतात ना. आता आईच्या तोंडाला तोंड लागायचं काय जरूरत होती याला बी. आणि ह्या आई बी एवढी भारी आहे म्हटलं, आईला काहीच काम नव्हतं त्याला बोलायचं. तिला म्हटलं ना मी समजून सांगतो, आता आपला भाऊ कुठे गेला आणि कुठं नाही, माझ्या तर मन नाही लागू राहिलं बा. जसं म्हणते तसं केलं तर काय होते आईला काय माहीत. आई बी नाही एक जिजूर अडते ना, एकच अड जिजूर अडून राहते. त्याच्या मनात काही विचार आला, गाडी फास्ट चालवली, काय झालं, हां अं, हातचा आहे का आपल्या, हां आमचा लाडाचा भाऊ, आईला समजत नाही काही बी नाही. दोघेही जण इतके जिद्दी आहेत ना. आपण तरी बा जाऊ दे बा, आई तू मोठी आम्ही लहान बा असं म्हटलं तर फरकच काय पडते. पण आईने बी समजायला पाहिजे. एक पोरगं असं तर तीन चांगले आहेत ना, तीन माहीत ऐकणारे आहेत, एकच ते एखादं कुची. हा पहिलेपासून कसं आहे, जे आई म्हणते ना ते करतच नाही. हा आईचा स्वभाव माहिती आहे त्याचा, प्रेमचा स्वभाव कसा आहे तर.
पण बाबू काही म्हण, मी काय म्हणतो बाबू, हे योग्य नाही आहे बरं. मी याच्या खिलाफच आहो, ती मायलेस आहे पण. हां निर्मलाबाईच्या सोबत नाही बापाचं जवान पोराच्या तोंडी तोंडी येणं चांगलं आहे का? आता जवान सहन पोरगं बापा, गाडी फार चालवली, काही झालं, टेन्शन घेतलं, काय जबाब द्या? हां मी तर तेच म्हणते ना, माय माहेरात माहीत नाही कसं झालं म्हटलं, पोरानं काय करून घेतलं, काय करता, जीवी घटका हातची आहे का म्हटलं. काही मनात विचार येऊ शकतात, जवान आहेत ना ते, का लहान आहेत का, जवान आहेत, काही मनात येईन आई लग्न होऊ देत नाही, असं नाही तसं नाही, फालतू काही करून घेतलं बापा तर जीवाले काव नाही तर काव होईन बापा, पण भेट नाहीत म्हटलं आहे त्या बाई. हं हं काहीच भेट नाहीत, गप्पा गप्पा पुऱ्या खाल्ल्या, रस वरपला, पण काही टेन्शन नाही घेतलं. अशी कशी माया आहे काय माहीत.
काय चुगल्या चालू आहे तो महाभारत नाही काय हो शांते काय म्हणून राहिली आणि का हो लंबे हं, काय म्हणून राहिली उर्मिले काय म्हणून राहिली माय सासू अशी माय सासू तशी कोणता सासू चिमटा घेतला वा काय चालू आहे त्याचं सांबार चौकशी महाभारत नाही काय चालू काय आहे चुगल्या कशाच्या आहेत?
आई आम्हाला कामधंदे सोडून तुझ्या चुगल्या करण्याची काही गरज नाही उरली. हां प्रेम म्हटलं नाही म्हणता म्हणता संध्याकाळी होईल ना अजून, सकाळपासून त्याचा पता नाही आहे म्हणते नऊ वाजतापासून. हा ना फोन लागू राहिला ना काही, फोनही बंद, सगळं बंद. हां तू कायले बोलली त्याले, कायले बोलली त्या प्रेमले, जसं तर करते तसं करू दे ना त्याले. हां तुला काय फरक पडला मा, तू कायले बोलली त्याले? आता कुठे गेला आमचा भाऊ, कुठे नाही.
बरं आहे जवान पोरांचं. हं उलचे मायबाप बोलले तर चालले जातात चालले जातात. हां म्हणजे तुम्ही बोलता आम्हाला टच टच तर आम्हाला वाटत नाही काही. हां मा म्हणणार नाही बितली तो नाही बोलला मला काहीच, मीच बोलले त्याला फक्त. मी तर चांगलंच पावलेली ना, मा भावाची पोरगी येईन तर चार वस्तू आणीन, चार पैशाची मदत होईन. नाही ते नंगचोट अर्चनाच पाहिजे त्याले, ते नंगचोट अर्चनाच पाहिजे. गेला असेल कुठं मित्रा गित्रा संग.
आई त्याचा एक मित्र नाही असा की ज्याला मी विचारलं नाही. हां ज्याला मी विचारलं नाही प्रेम दिसला का, प्रेम दिसला का, शंभर जणांनी फोन लावले, एक बी म्हणते कोणाला पता नाही आहे, तर त्याचा फोन बंद आहे. आठ घंटेच्या वर झाले पोराचा फोन बंद आहे. तू काय येडी आहेस का हो मा, काही समजते का नाही तुला?
आता बापा कसं हो माय कुठे गेलं नाही पोरगं बाई. आता हे सगळे मावर आपत आणतात बाई. आता बुडगं आलं ना तर बुडगं तर मला सोडतच नाही. हां बुडं मला लय बोलली आता तसंही बाई जाऊ दे माय बोलायचं काय आहे, पण बाई जयसाला बाई पोरगं आहे ना बाई माय. कसं हो बाई कशी बोलली हो माई मी काही गलत तर नव्हती बोलली. आता मी किती खेप होतात बाई मायलेकाचे, कुठे गेला असेल बाई प्रेम बी आता. हं. मस्त फायदा उचलला तुम्ही पोरांना, ह्या लेकरांना मस्त फायदा उचलला मायबापाचा. म्हणजे जे मनमर्जी आहे ते नाही करू दिलं तर आम्ही घर सोडून जातो. हां म्हणजे मायबाप जाऊ शकत नाहीत कुठं, मायबापालाच माया दिली देवानं, लेका लेकाची माया आहे मायबापाची. मायबापाला काही आवडो नाही आवडो, फक्त आम्हाला जे आवडते ते मायबापानं करायला पाहिजे. आता ते अर्चना मला फुटी हाक नाही भावत, तिला सून करा म्हणते, तिला सून करा म्हणते. हं, हं. माय तर कोणी समजणारच नाही आहे बापा, या घरात तर मला समजणारच नाही आहे. मला तर कुत्री बनवून सोडून टाकतात ते लोक बापा घरात नाही. आणि पाय आता सगळे माझ्याकडेच पाहू राहिले, तसं पायच कारणाने केला तो घर सोडून. मी का माया आहोत त्याची का दुश्मनी नाव का बापा, मी दुश्मनी नाव काय मला म्हणून राहिले असे पाहू राहिले माझ्याकडे सगळे लोक. काय झालं रे बा, काय झालं? सगळे काऊन असे उदास आहेत उभे, काय झालं?
काका प्रेम लापता झाला, प्रेम दिसूच नाही राहिला, कुठे गेला काय माहीत, फोन बी बंद आहे, सकाळपासून गायब झालेला आहे प्रेम. किती फोन करू राहिला उचलून उचलूचा काय आहे, लागूच नाही राहिला, बंदच आहे फोन. घे झाली थंडी निर्मला, तुझी झाली का थंडी आता म्हटलं? हां माया पोराले जर कशानं काही झालं तू पाय तू तू इथं पाहूनच जातो. हां माया पोरगा मला भेटला नाही ना तू इथं पुरी बत्तीशे पाडतो मी. हां लय माजून गेली तू तशी बी निर्मला, लय माजली तू, हातच्या बाहेर माजून गेली. तुला म्हटलं ना त्याच्या तोंडी तोंडी लागत नको जाऊ त्या पोराच्या. हां ते पोरगं चोप होतं ना, तुला काय जरूरत होती भावाच्या पोरीचा रिश्ता, भावाच्या पोरीचा रिश्ता. अहो काही नाही व, आता घरी भाषी देऊन बी काय खरं नसते बरं. तुला काय वाटते की तू भावाची पोरगी येईन तू लाड लढवीन का? जेवढ्या ह्या दोन सोना आहेत दुसऱ्याच्या आणल्या करून ह्या तुला करतीन, पण ती भावाची पोरगी नाही करीन म्हटलं, उधळी हिन ती उधळी, समजली ना? भावाची पोरगी करतो, भावाची पोरगी करतो, काय जादू केला काय माहित भावानं बी याच्यावर.
बोला बापा, सगळं गाव मलेच बोला, मलेच बोला सगळे लोक जण तुम्ही. आता मी बोलली ना तर माझ्या तोंड दिसलं तुमच्या लोकांना. आता माझ्याच गलत्या पकडा तुम्ही. मी माया हो ना बापा, मला काय काळजी नाही मा पोराची का तुम्हालाच काळजी आहे सगळ्या लोकांच्या जगाची? मी काहीच नाही त्या पोराची, माई नाही कोणी नाही. मी मी दुश्मनी नाव त्याची मग आहे ना मा पोराची. अं, तुम्हीच लोक दाखवू राहिले माया, फक्त मला नाही वाटते माया. मला गमू राहिले का माया पोरगं हरपलं का कुठे गेलं बापा? प्रेम कुठे गेला रे बापा तू? हे लोक मला सतत राहिले ना बापा, पाहणं कसे लागले मा मागं सगळे, जशी मी दुश्मनी नाव करायची.
दुश्मनीनच आहे तू, दुश्मनीनच आहे ना. हा पोराच्या प्रेमाच्या मधात उभी झाली तू तोंड फुगून. हं? काय काय होते काय? ते पोरगी आली तर काय झालं? आणि तुला का सगळ्या तुला पाची बोटाच्या सारख्या पाहिजेत का? पाची बोटा सारख्याच सुना सारख्या भेटतीन का मरं? हा चार चार सुना आणतो म्हणतो आणि माया पसंतच्या आणतो, असं नाही होत. एक पोरगं निघतेच तेवढे घरात नाही. हां तोच पोरगं तुझ्या प्रेम आहे, जसा लाड जास्त केला तेच निघालं तुझं. हां तुला तर म्हणू मी जास्त लाडानं मायानं गमव, मग आता गमवलं तर जाऊ दे ना मग. ते पहिलेपासून असं बोलते त्या संग. हां तुझे नाही म्हणते तेच ते पोरगं करते. आला का तुम्ही मायले का मग तुला काय शानपणा करायची जरूरत आहे? काहून शानपणा करू ती एवढा? घे मग आता. आणि तू कशाने काय होऊ दे मग, तू आहे मग मी हा काय कशा रट्टे तुला ठेवून.
पण निर्मला तुला शोभते का बेना, शोभते का म्हटलं? जवान लेकरू आहे असं नाही लागा लागत बाई मागं जवान लेकराच्या. हं, नाही म्हणते भावाची पोरगी राहिली गोष्ट. आता तुला अर्चना पसंत नाही, हं, पसंत नाही तर नाही. मग त्या पोरानं काय म्हटलं का? हं, तो म्हणे आई तुला जेव्हा वाटेन ते मी तिला बायको करीन, माही तोपर्यंत लग्नाची गोष्ट करायची नाही. मग एखादी चुप बसती, मग काय त्या पोराच्या मागं टुनटुन लावू राहिली. मग पाहिलं असं नंतर काय होते तर हं, टायमानुसार सगळं बदलत असते. तुला एवढी बुद्धी नाही बाई ना. हं, म्हणतं बाई तू हुशार आहे, हुशार आहे, काही हुशार नाही बाई ना तू, काहीच हुशार नाही. जवान पोरगं कुठे गेलं आणि कुठे नाही. या बुडगीले काय बोलू राहिले, या बुडीची पिठाई व्हायला पाहिजेत. हं, मामाजी फक्त बोलूच राहिले, पिटून नाही राहिले. घ्याव काढीन दप्प दप्प इले शकाव, आमच्या मनाला तरी शांती वाटेन थोडीशी. मला तर लेश शांती वाटे. या बुडली मारलं तर चांगलं बुडीचा हात मार तोडून टाका बडग्या वाहनाची थेडकी.
बापा बुडो मारते वाटते बापा मला. कुठे गेला काय मी प्रेम बी बापा? मला तर लय टेन्शन आलं माय. पोरगा हरपलं ते अलग टेन्शन, हरपला का कुठे गेला बापा? निरावकात झाला मामा गो. कसे करून काय करू तर हे बुडगं मला आता कच्चं काही म्हटलं नाही त्या बुड्याची अशी उतरून काढतो सुद्धा वेळेस मी. आता मी गलतीत हाव ना, बोलता येत नाही मला काही. बुडे आता काही बोलत नाही माय. निर्मला शहाणपणा करू नको, चुप बस. आता गलतीत आहे तू. मी एक बार माय पोरगं प्रेम भेटलं की मग दाखवीन मी सगळ्यांले. अं, काय करू बापा मी आता?
काय करू नको तू, तू चुप बस फक्त. फक्त प्रेमले भेटू दे, नाही भेटलं की मग पाय तू.
बापा हातात हात देऊ नका, गाड्या घ्या जा प्रेमले पाहिले कोणते दोस्त राहतात कोणते मित्र राहतात त्या सिटीमध्ये जाऊन पहा कुठे अशी पोरगा तर. हं, छानबीन करा थोडीशी.
हो हो दादा, बोलल्यान मी जरा जातो मग. हा पाहिले. हो मी बी एक बार छोट्याला फोन लावून पाहतो का दिल्ली गिल्लीला तर नाही गेला बा, तिकडे पाहतो फोन लावून. हां तुम्ही सांगा मग तुम्हाला पता किती लागला तर गावात गिवात मी मित्रांसंग पाहतो त्याच्या कोणाला काही माहीत असेल तर.